नमस्कार, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाचा समारोप. अर्थसंकल्पीय अधिवेशन नव्या वर्षात 23 फेब्रुवारी रोजी मुंबईत सुरू होणार. नागपूर अधिवेशनात आमदारांची सरासरी उपस्थिती 76%. विधानसभेत 16 आणि विधानपरिषदेत 4 विधेयके मंजूर. 5 वर्षात एकही योजना बंद होणार नाही. आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच राहणार, मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. राज्याची अर्थव्यवस्था 2030 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरची होणार, महायुती सरकारने दिली ग्वाही. बिहारचे रस्ते विकास मंत्री आता भाजपचे कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष, सलग 5 वेळा आमदार झाले आहेत नितीन नबीन. इंडिगोवर वैतागले प्रवासी, सामूहिक भरपाईसाठी न्यायालयात दाद मागणार. मुंबईत रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या विरोधात कोम्बिंग ऑपरेशन होणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची घोषणा. मेस्सी, सचिन तेंडुलकर आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रोजेक्ट महादेवाचा शुभारंभ. 2034च्या वर्ल्डकपसाठी 60 मुलांचे फुटबॉल प्रशिक्षण सुरू. धरमशाला T20मध्ये भारताचा 7 विकेट राखून विजय. 5 सामन्यांच्या मालिकेत घेतली 2-1 अशी आघाडी. ऑस्ट्रेलियातील बॉन्डी बीचवर ज्यू नागरिकांवर गोळीबार, 16 नागरिकांचा मृत्यू, तर हल्लेखोर पिता-पुत्र असल्याचं उघड.